पसारा काय उरकना झालाय माझा. मांडणी घासायची राहिली अजून, मांडणी आणि काय राहिले कुरड्या भातोड्या. जारमधलं पाणी घेते, तिकडे गॅस मांडलाय ते बघा. <laughs> काय करायचं, उत्तरकरेवानी काम झाले आज. उत्तरकरी म्हणजे काय असतं माहिती का तुम्हाला? उत्तरकरी म्हणजे काय असतं, जे उतरलेले असतात, म्हणजे कसे की गावागावांमध्ये ठेपे घेऊन राहतात ना, नाही तर तुम्ही चुकीचं अर्थ काढचाल. म्हणजे कसं असतंय, काय म्हणतात त्याला, असे गिसाडी लोक ही अजून, हा गिसाडी ना अजून कोण असतं की असे गावागावांमध्ये जाऊन राहतात, चार दिवस ह्या गावचा मुक्काम, चार गाव चार दिवस त्या गावचा मुक्काम. मग त्यांचं असंच असतं, कुठं पण गॅस मांडायचं, चूल करायची, कुठं पण जेवण बनवायला लागायचं. तसं माझं काम झालंय. <laughs> तर मी आज काय आंघोळच केली नाही, सकाळपासून हटली कामाला आत्तापर्यंत. आता मला खूप कंटाळा आलाय आणि जाम भूक लागली. लय मागचं उजेड दिसतोय का कॅमेरा ब्लर दिसतोय काय माहिती. तर भूक पण लागली आणि हां आता छान दिसायला लागलं. तर म्हणलं चहा बनवून घेते आणि लगेच स्वयंपाक करून घेते. आता काय करायचं, पसारा मला आतमध्ये नेऊन ठेवायचा आहे सगळा व्हरांड्यातला, आणि वटा धुवून काढायचा आहे. म्हणजे किचनच्या घरातलं सगळा पसारा दिसताना काहीच दिसत नव्हतं, एवढं वाटायचं काय नाही इतकं नाही सामान, पण ते करायला लागली ना, जसं जसं काढायला लागली ना तसं तसं जे निघत गेले भयंकर निघले. आणि कसं झाले, सगळं सामान एकटीने बाहेर आणायचं, परत खाली करायचे डबे बिबे सगळं जे काय असेल ते, ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात, नंतर भेटलं पण पाहिजे, ते वेस्ट पण नाही गेलं पाहिजे. मग ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात वतून ठेवायचं, काढायचं, परत ते घासायचं, पालतं घालायला वाट्यावर यायचं. लय कुटाणा कामांचा ह्या दसरा दसरा. पण हा ह्या निमित्ताने साफसफाई सटकून होती बरं का. आणि आमच्याकडे साफसफाई करायची म्हणजे असं नाही की भरलेले डबे उचलायचे आणि तसेच घासायला घ्यायचे, असं नसतं आमच्याकडं. ते भरलेले डबे रिकामे करायचे, ती काय असेल त्यातला धान्य अन्न काय पा काय ठेवलेलं असेल जे काय माल सामान बिमान काय असं, तर ते रिकामं करायचं आणि ते घासून पुसून सुकून सुकून नंतर मग ते बांधणीला लावायचं, असं असते. तर त्याच्यामुळं जास्त वेळ गेलाय. आज तिसरा दिवस आहे मी दसरा काढती.
पण उरकले, बरंच उरकत आले. हे स्वयंपाकाचं घर एकदा झालं ना की मग पलीकडच्या घरात नाही एवढा पसारा. पलीकडच्या घरात फक्त त्या घरातलं फक्त बिछाना काढायचा आणि कपाटातली कपडे कपाटातली कपडे हे बघा, कपडे कधीपर्यंत धुतात, घट बसायचं त्या दिवशीपर्यंत धुतात कपडे. सकाळ सकाळी कपडे बिपडे धुवून टाकायची, पसरून टाकायची सगळीकडं. आणि नंतर मग दुपारी आंघोळ्या करायच्या आणि नंतर कपडे घड्या घालून ठेवायची. कुणी ठेवतं कुणी नाही ठेवत, तसंच घट बसवायला घेतं. पण एकतर सकाळ सकाळी घट बसवतात, नाहीतर मग दुपारच्या नंतर घट बसवतात. आता लय छान दिसायला लागलं सगळंच. <laughs> तर माझा आता अजून उद्याचे दिवस चालेल माझा राडा, आज आणि उद्या. आज डबल ड्युटी करायचा विचार चालू आहे माझा, नाईट करायची विचार चालू आहे आता. तर बघूया, कारण त्याच्याशिवाय मला उरकणार नाही. काय होतंय डमे? सूर लावलाय नुसता धमो. तिकडे म्हशी चरतात आहेत ना पलीकडं, त्याच्यामुळे तिला पण वाटते मला पण सोडावं. ओरडती ओरडती त्यांना बघून किती वे. तर चला मंडळी, आज दिवसभर काय कुठला टेकच घेतला नाही. कसं यूट्यूब पण महत्त्वाचं आहे आपल्याला आणि हे कामं पण महत्त्वाची आहेत आपल्याला. दोन्ही पण सांभाळायचं म्हणल्यावर, दोन्ही मेंटेन दोन्ही बॅलन्स करायचं म्हणल्यावर <laughs> थोडं तसदी घ्यायला लागते. आणि ही बघा आमची चित्र कशी झोपल्यात, तुम्हाला दाखवते. बॅक कॅमेरा ऑन करायला लागेल मला. म्हणे ए म्हणे मनो ए मनुडा ए सोनू. तर बारीक बारीक सामान आहे ना सगळं खाटवर ठेवलंय इकडं. किरकोळ असतं, इथं तिथं पडल्यावर सापडणार नाही किंवा कचऱ्यात जाऊ नये ते असं सामान आहे ना. कुठं जिऱ्याची पुडी, मोहरीची पुड्या, असं घरात एक्स्ट्रा सामान आणून ठेवलेलं असतं ना आपण, तर ते मी सगळं इथं ठेवलंय. मसाल्यांच्या कसल्या कसल्या पुड्या, आणखीन काही शिल्लक राहिलेलं, थोडासा रवा राहिला असेल, थोडीशी साखर, तर ती पुड्या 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 सगळ्या काढून तिथं ठेवलेल्या आहेत खाटवर. आणि आता माझा चाललाय चहा. तर या मंडळी चहा प्यायला, चहा वतून घेते आणि आज मस्त गरगरीत आमटी करते तुरीच्या डाळीची आणि भाकरी करते. आता लगेच करून घेणार आहे मी इथंच, कारण संध्याकाळी परत धारा काढू लागायला लागेल. कारण हा, आणि एक एक चांगली गोष्ट की चौधरी साहेब घरी राहिलेत. चौधरी साहेब घरी राहिले म्हणून तरी एवढं करता आलं, नाहीतर मी बहुतेक मी रडलीच असती दसरा काढता काढता. लय असतं हो ह्याला, एवढा कुठं ना एवढं इतकं तकटून कोण साफ करत नाही एरवी ना, म्हणून ह्या दसऱ्याला सगळं साफ करायला लागतं. आणि आम्हाला तर डबल मेहनत आहे, डबल मेहनत सगळ्यांचीच असती, पण आम्हाला जरा जास्तच काढायला लागतं. आमच्याकडं सासूबाईचं ताट आहे घरात, शिवाय घट बसवले जातात आपल्याकडं, त्याच्यामुळं मग सगळं व्यवस्थित केलं पाहिजे ना जिथल्या तिथं, म्हणून. तर चला चहा पिऊन घेते. डाव्या हाताने उचलायचं, प्यायचं जमत नाही ते आपल्याला. तर चला भेटू नंतर चहा पिऊन. धमे गप्प बसतील का? का ओरडती बाबू?
सोड मला. ओय, <laughs> एका डोळ्याने असं इकडच्या इकडे डोळ्याने माझ्याकडे बघती. <laughs> तर मंडळी आज मुहूर्त लागला बघा गट्ट्याला सोडवायचा. आज सोडते उद्या सोडते, खूप दिवस झालं रखडपट्टी चालली होती. पाऊस पण उघडत नसायचा, पाय दुखतोय म्हणून एवढ्या लांब जाऊ पण वाटत नव्हतं. चौधरी साहेब घरी आहेत तर आज घेऊन चाललेत त्याला. आणि ह्या ना म्हशी लय आगाव आहेत ह्या शेळ्या. आलता तेव्हा त्याला मिसळून घेत नव्हत्या, शिंगानी मारायच्या, आणि आज चाललाय तर ओरडतायत. तर मंडळी जेवण झाले आणि रिलॅक्स बसली. अजून सामान लावलंच नाही या रूममध्ये. मला असं वाटलं की बाहेरचं पहिलं आवरून घ्यावं आणि नंतर निवांत एकदा घरात शिरलं की घरातच. तर निवांत बसली आणि मनी आली, जेवली आणि येऊन बसली मी इथं. खरं कंटाळा आलाय, पण मला आज एवढी कामं पूर्ण करायची, भांडी लावून वरांडा धुवून काढायचे. तर मी बसली इथं जेवून, म्हणलं थोडा वेळ बसावं शांत. असं बसलं ना थोडा वेळ की मग मला कामं सुचतात. म्हणजे मला नियोजन लागतं की काय करायचे आता, कुठून काय करायचे, कसं करायचे, काय पहिलं काय करू, ते सगळं ठरवत असते. तर तितक्यात आली मनी. मनी आली तितक्यात म्याव म्याव करून ओरडायला लागली. तर मी तिला म्हणलं ए बाई मनी बसू दे ग आता. तरी पण ती काय ऐकतच नाही, खुर्चीत चढायला लागली. तिला भूक लागली होती. मग मी तिला दूध दिलं, दूध दिलं तिला म्हणलं म्हणे तुझी पोरं कुठं गेले तर आण जा त्यांना बोलवून जा. आई देवा, खरंच ह्यांनी ना मला पिडले दोघांनी. आणि तिने बोलवून आणलं बाहेरून मनीने, दूध पाजलं तिने. हे बघा दूध पिते म्हणे. या कंडाळ्याने ही ही ना लय आगाव आहे बघा, ही एक नंबरचा कंडाळा आहे, त्याला लय जोर आहे कामा कुठले पण खोडी करायचे. हे बघा कसे चणे विस्कटले घरात माझे. छान मी डबा घासायसाठी मी म्हणलं कुठल्या पिशव्या पिशव्या एवढ्या आणू घरात, म्हणून मी डब्यातले चणे खाली ओतून ठेवले होते. डाळ असं जी वेचायसारखं सामान नाही ते मी भरून ठेव ताटांमध्ये वाट पिशव्यांमध्ये असं काढून ठेवलं. आणि हे बघा हे माकडाने आता सगळे चणे विस्कटले. हे म्हणे निघ बाहेर तू, निघ निघ निघ, तुझी पोरं घेऊन जा बाहेर. आता यांना पलीकडच्या घरात घालवून येते, दरवाजे बंद करून घेते म्हणजे पलीकडनं बाहेर निघायची नाही, नाहीतर ही मस्ती करतील अशीच आणि वाडी उद्योग करतील मला. आणि यांचा झाला बघा खेळायचा टाइम चालू आता. अण्णा गेले जेवून देवळात, चाललीच घरात पळत. एवढी मस्ती घालतात ना, भरपूर मस्ती घालतात. <laughs> याला उतरता येत नाही गट्टूला, ह्या उतरता येत नाही. मी सोडवती तर सुटत नाही, पकडून ठेवतो. चल हा, जावा, पळा पळा, खेळा. तुम्हाला काय मस्ती घालायची ती घाला. पाच मिनटं, पाच मिनटं बसणार आहे तुमच्यासाठी आणि नंतर तिकडच्या घरात नेऊन सोडणार यांना. <laughs> कसा खेळ चालू आहे याला. इकडं चण्यामध्ये जायचं असेल, है का नाही? खरं असा एवढा मोठा हॉल पाहिजे रिकामा. छोटंसं घर आहे माझं, काय करायचं. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अं, आता भेटूया उद्या. उद्या आता घर टकाटक करूनच तुम्हाला दाखवेल, कारण अं, तीन दिवस झालं तुम्हाला हेच दाखवते मी, पसारा चालू आहे, पसारा चालू आहे काढायचा. तर मलाच आज व्हिडिओ काढताना कसं तरी वाटलं, म्हणलं यार तीन दिवस झालं माझे हेच व्हिडिओ जात आहेत. तर अं, उद्या नाही, आता उद्या ना घर आवरलेला एकदम टकाटक केलेलाच व्हिडिओ येणार. आणि म्हणजे घर आवरलंय सगळं नाही बघा, भांडी वगैरे घासून ठेवलेली, पण व्हरांडा धुवायचं आहे. त्या कोपऱ्यात अजून पलीकडे काय मांडलेत भांडी आणि सामान जिथले तिथं भरून ठेवायचे. तर उद्या आता सामान भेट अं, सामान वगैरे भरून घर व्यवस्थित करूनच तुम्हाला दाखवेल. आणि काय तसं लय मोठं घर नाही माझं, लय हे नाही आहे, पसारा नाही, पण गावाला म्हणलं की जरा शहरापेक्षा जास्त सामान वगैरे असतं. अं, घरात मालाटालाची पोती बिती असतात, ती थोडं अं, नीट ठेवायला लागतं, एवढाच फरक असतो. नाही तर शहरात सकाळी भांडी काढली घासायला की संध्याकाळपर्यंत होऊन जातात, म्हणजे मीच काढायची ना. तसं इथं होत नाही, इथं दोन दिवस जातातच कसे काय काय माहिती. तर चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.